Pune hit and run प्रकरणानंतर पुण्यामध्ये जवळपास एकशे चव्वेचाळीस हॉटेल्सवर कारवाई करण्यात आली. महिनाभरामध्ये पंच्याऐंशी रूफटॉप आणि तळमजल्यावर असलेल्या पंचावन्न हॉटेल्स, पबवर ही कारवाई करण्यात आली आहे आणि जवळपास तीन लाख चौरस फुटांचं बांधकाम पाडून टाकण्यात आलंय. तर अनधिकृत बांधकाम केल्यामुळे आतापर्यंत एकवीस जणांवर गुन्हेही दाखल करण्यात आलेले आहेत. पुण्यामध्ये गेल्या काही महिन्यामध्ये ज्या घडामोडी घडतात त्यानंतर अनधिकृत बांधकामांचा प्रश्न मोठा ऐरणीवर आलेला होता आणि महापालिकेला या घटना झाल्यानंतर जाग आली आहे आणि Pune hit and run प्रकरणानंतर पुण्यामध्ये जवळपास एकशे चव्वेचाळीस हॉटेल्सवर कारवाई करण्यात आलेली होती. पुण्यामध्ये नुकतंच ड्रग्सचं प्रकरण उघडकीला आलं होतं आणि त्यानंतर आता मोठ्या प्रमाणामध्ये ही कारवाई सुरू झालेली आहे. पंच्याऐंशी रूफटॉप आणि तळमजल्यावर असलेल्या पंचावन्न हॉटेल्स, पब्सवर कारवाई केली आहे आणि जवळपास तीन लाख चौरस फुटांचं हे अवैधरित्या बांधकाम केलेलं पाडून टाकण्यात आलेलं आहे.
Zee चोवीस तास.